नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अकोला पूर्व वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त अकोला महानगरात भव्य मोटरसायकल रॅली संपन्न. 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस संपूर्ण भारतात साजरा केला जातो. शिवसेना अकोला पूर्वचे शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांच्या नेतृत्वात स्वातंत्र्य दिनानिमित्त अकोला महानगरात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशन बाजोरिया, जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. अकोला महानगराच्या मुख्य भागातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यामध्ये शिवसेना अकोला पूर्वचे शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवालसह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय सियाराम. मी ॲडव्होकेट पप्पू श्रीराम मोरवाल, शिवसेना शहर प्रमुख, अकोला. आज स्वतंत्र दिनानिमित्त महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आमचे संपर्क प्रमुख व आमदार गोपीकिशनजी बाजोरिया व जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनात आज अकोला शहरामध्ये भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. त्यामध्ये विविध झाकी उभारण्यात आले. तसेच जय जवान जय किसानचा नारा देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्याप्रमाणे लोकांसाठी विविध योजना राबवत आहेत, त्याबाबत हर्षोल्लास व आनंदमय वातावरणात आज स्वतंत्र दिनाचा उत्सव आम्ही पार पाडलेला आहे. जय सियाराम.
भारत माता की, भारत माता की जय. शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे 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 वंदे. भारत माता की जय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.